रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कलाकार महासंघ शिष्टमंडळाची सांस्कृतिक मंत्री अशिष शेलार यांची घेतली भेट. कलाकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे यांनी सांस्कृतिक कार्यमंत्री अशिष शेलार यांची मंत्रालयात भेट घेऊन राज्यातील सर्व क्षेत्रातील कलाकारांना सरसकट पाच हजार रुपये मानधन देण्याची मागणी केली. तसेच बँड, बँजो, मॉडिफाय गाड्यांना आर टी ओ मार्फत शुल्क भरून नियमित परवानगी मिळावी अशीही विनंती केली.
या भेटीत कलाकारांच्या अडचणी, आंदोलन व मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. कलाकार महासंघाने यापूर्वी मोर्चे, आंदोलने, रास्ता रोको करून शासनाचे लक्ष वेधलं होतं. या दरम्यान परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनीही आमदार डॉक्टर अशोकराव माने, बाळासाहेब गारे यांच्या उपस्थितीत भेट घेऊन मॉडिफाय गाड्यांच्या परवानगी संदर्भात पाठपुरावा करण्यात आला. आर टी ओ कार्यालयाचा अभिप्राय आल्यानंतर हा प्रश्न मार्गी लागेल असं आश्वासन मंत्री सरनाईक यांनी दिलं. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून सुभाष गायकवाड.